हाय, श्री स्वामी समर्थ सर्वांना.
श्री स्वामी समर्थ.
मी आहे तुमची लाडकी प्रतीक्षा. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Pratiksha's corner YouTube चॅनलमध्ये. तर बघा, मस्त जबरदस्त आता पाऊस येतोय. पावसाळ्यासारखा पाऊस 2-4 दिवसापासून येतोय. भर उन्हात पाऊस, पण मज्जा येते ह्या पावसात. बघा ना, इथं बघा एक छोटंसं फूल आलेलं आहे आपल्याकडं. मस्त दिसतंय ना मम्मा?
हा.
भजी करते का?
आता जेवण केलं ना.
पण भजी तुम्ही पण सांगा, पावसात भजी खाऊच वाटते ना? मी काय चुकीचं करते का? तर मी फक्त विचारते यार, कर ना प्लीज प्लीज.
आता काय रोज नेहमीच पाऊस आहे.
हा, ते पण आहे. पण पावसात भजी खायची मज्जाच वेगळी आहे.
जेवण नसतं झालं ना, जेवण नसतं झालं तर केली असती.
तर भजी केली असते. हा,
हवा पण सुटली आहे ग.
और खूप पाऊस होतो, म्हणजे खूप इथं पाऊस येतो माझ्या अंगावर. हे बघा, हवा पण सुटलेले, पाऊस पण जोरदार येतोय आता.
मस्त वाटतंय पण आहे ना.
हो, खूप भारी वाटतंय. खूप पाऊस पडतोय. मम्मीने इथं चहा ठेवलेला आहे, थांबा तुम्हाला दाखवते.
लाईट गेली आता.
हा, लाईट गेली.
आणि दिवसाचा अंधार झालाय.
इथं चहा ठेवलेला आहे मम्मीने. आता पावसात मस्त गरम गरम चहा पिऊ आम्ही. या चहा प्यायला.
लाईट गेली ना म्हणून गॅलरीत आलोय.
हा,
अंधार झालाय घरात.
पाऊस काय येतोय पण?
काय माहिती, पावसाळा चालू झालाय.
झाला का चालू?
काय माहिती, असंच वाटतंय.
मम्मीचं चालू होतं गव्हाचं दळण करायला. दादा आलेला आहे, त्याला भूक लागलेली मुळे आम्ही मॅगी केलेली आहे.
हाय.
या सर्वजण मॅगी खायला.
कोणी बनवली?
आमच्या शेफने.
शेपला पोळलेला आहे तोंडाला.
Chef for a reason. ठीक आहे, तरी चांगली नाही बनली एवढी काय.
हा, मग राहू दे ना खायचं.
का? मी खाणार.
आज चांगलं पण नाही म्हणते खाती पण.
नाही, खरंच छान झाली मॅगी.
आता दादून मॅगी केली, दीदी भांडे घासणार.
का?
ती प्लेट धुवून ठेवणार तू.
हा, काम वाटून.
हमसे ना हो पाएगा.
हा, काम वाटून.
काम वाटून नाही, आयडिया भले माझी असू पण नाही, मी नाही करणार आहे.
घरात बसून तुम्हाला काय पण सुचतंय, काय पण खायला. भजीच काय मागताय, मॅगीच काय मागताय.
आता अजून डिमांड वाढणार आहे.
नाही नाही, डिमांड मी नाही पूर्ण करणार.
आईनेच पूर्ण करायची असते, मग कोण करणार आहे दुसरं?
मुलांची डिमांड आईने पूर्ण करायची असते.
हा ना.
आणि आईची डिमांड मुलांनी नाही का पूर्ण करायची?
मोठा तरी होऊ दे, पैसे कमवू दे, मग तुझ्या हर एक डिमांड करू पूर्ण. बोलता बोलता मॅगी पण संपली. मम्मी तर भाकरी बनवतीये.
भाकरीच खाऊ वाटायला लागली होती आज. आज प्रतीक्षाला मेन म्हणजे भाकरी खाऊ वाटायला लागली होती.
हो, पिठलं भाकरी छान वाटतं असं बेसन. मम्मा, तू अजून दुसरी कुठली भाजी केली आहे का?
पत्ता कोबी केलाय सुक्का.
ओके.
पप्पा आले की आहे ना गरम गरम मग बेसन करू पप्पा यायच्या टायमाला.
हां, ठीक आहे. मग आता पिठलं भाकर, पिठलंच म्हणतात ना ग?
हां, पिठलंच, पिठलं बेसन, कोणी पिठलं म्हणतं, कोणी बेसन.
ओके, हां, पिठलं भाकर आणि पत्ताकोबी.
हा ना.
असं मस्त खाऊ, पेट पूजा मस्त होणार आहे आज. खूप दिवस घातलेलं ते, खूप दिवस झालेलं ते भाकरी खाल्लीच नाही मी.
हा ना, आज तर दिवसभर पाऊस येतोय ग.
हो.
आज तर पप्पा आता भिजून येतात का काय माहिती.
हा, पप्पा यायचा टाइम होऊन गेला, तर पप्पा थांबले असतील, पाऊस कधी तर थांबतो. पण आता हा, आता पाऊस थांबत नाही, मग आता पप्पा भिजूनच येतील.
भिजूनच येतात वाटतंय मला तर आणि. हम्म.
काय दुसरं पर्यायच नाही आहे.
हा.
काही नाही. चला, आले पप्पा काय की.
हा, पप्पा आले वाटतं.
पप्पा आलेले आहेत. भिजले का?
भिजलो.
हे बघा किती मस्त टम्म फुगलेली आपली भाकरी. झाला का बेसन?
हा.
आज पण लेट आला तुम्ही.
हो, आता काय करणार आहे? आपली साईड एवढी लांब आहे, त्याच्यामुळं काय करणार?
किती दिवस आहे असं?
तरी बी आणखीन दोन एक हप्ते आहे.
दोन्ही खोफते.
हो.
काय हो पप्पा.
मग आता काय करणार बेटो? हं? चल.
धरा.
घ्या ना, तुम्ही सगळेच बसून घ्या ना.
हो, हातरते मी, प्लेटा वगैरे आणते.
दादू घे हातरून घे, चला.
हो.
हां हां.
हा, दादूला दे, धर प्लेट.
हो हो, थांब, मी हातरून घेतो.
हम्म.
चला या जेवण करायला. मम्मीने मस्त बेत केलेला आहे. इकडं बेसन, पत्ताकोबी, भाकरी, कांदा आणि इकडं लेमन.
मी टेस्ट करतो. हां.
मला पण टेस्ट करून सांगते तुला कसं झालंय. चांगलंच होतं तुझ्या हाताचं पण.
फळं आणावं लागतील.
मग दादूला पाठवून आणायचे होते ना.
पावसाच्या होताना कसं काय आणायचे?
हा.
हा, ते ठीक आहे, चला उद्या घेऊन येतो मी हं?
आंबे आणा.
आंबे आणायचे.
माझी फेवरेट.
बर ठीक. नाही, नको, आंबे नको.
का?
हां, आंबे सोडून. हां, आंबे सोडून.
खरं दादा.
हां.
दादूला आणायचं का?
चाल मला चालतंय.
हा.
म्हणजे तुम्ही सगळं खावा आंबे, मी नाही खात. ठीक आहे.
बर.
पप्पा आणणार शिवाय राहणार आहेत का?
आणतो आणतो हं.
ते पण आहे. मस्त झाले बेसन.
दिदूचा आणि पप्पाचा असं रोजच मस्ती चालूच राहते.
चला जेवण करून घेऊ.
मस्त झाले बेसन.
मस्त.
या जेवण करायला, बेसन भाकरी खायला.
मग मग बेसन एकच नंबर झाला.
भारी झालं, छान झालं हं?
पत्ताकोबी पण चांगला झालाय बघ.
छान झालं. मी खात नाही पत्ता कोबी, पण छान झालेलं आहे यावेळेसचं. खाऊ वाटायले.
चला बाय.
आजचा ब्लॉग मी इथंच एंड करते. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.
Bye bye.
Bye.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth.
Samarth.